नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 29 सप्टेंबर 2024 रविवारला पर्व 12वे मधील सहाव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा प्रोजेक्टरसाठी राहील, दुसरा एक विजेता हा 4x6 बेडसाठी राहील, तिसरा एक विजेता हा 3x6 बेडसाठी राहील, चौथा एक विजेता हा फवारणी पंपसाठी राहील, पाचव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील, सहाव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील, सातव्या क्रमांकावर किचन रॅक लहान साठी एकूण चार ग्राहक विजेते होतील, आठव्या क्रमांकावर किचन बास्केटसाठी पाच ग्राहक विजेते होतील, नवव्या क्रमांकावर प्लास्टिक कंटेनर सेटसाठी पाच ग्राहक विजेते होतील, 10व्या क्रमांकावर स्ट्रे सेटसाठी आठ ग्राहक विजेते होतील आणि 11व्या क्रमांकावर सिंगल हॉटपॉटसाठी 10 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 29/9/2024 रविवारला पर्व 12वे मधील सहाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 40 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत माननीय श्री संजूभाऊ पांडे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. पाटील, पूर्ण मिक्स करा. पूर्ण पूर्ण मिक्स करून टाका.
आजचा सर्वात पहिला विजेता हा प्रोजेक्टरसाठी राहील. ठीक आहे. यानंतर आतमध्ये बघून चिठ्ठी काढायची नाही, लक्ष समोर पाहिजे आपल्या मंडळीकडे. ठीक आहे, चला. पहिले विजेते आहेत प्रज्वल बोडे, कोलगाव, 36,847 ग्राहक क्रमांक आहे. प्रोजेक्टरचे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. यानंतर दुसरा विजेता हा 4 बाय 6 बेडसाठी राहील. राहुल जाधव, कोरंबी, 36,329 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 4 बाय 6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या. यानंतर तिसरा विजेता हा 3 बाय 6 बेडसाठी राहील. रंजना रुपेश मांढरे, चिंचमंडळ, 39,586 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 3 बाय 6 बेडसाठी. यानंतर चौथा विजेता हा फवारणी पंपासाठी राहील. पहिले सिगरेट पित होते का तुम्ही?
बिलकुल.
निर्मला वसंता एडसे, नागाई पोड, 35,629 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत फवारणी पंपसाठी. यानंतर पाचव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होते. ड्रेसिंग टेबलसाठी पहिले विजेते आहेत रिद्धी ठाकूर, चिखलगाव, 36,987 ग्राहक क्रमांक आहे. ड्रेसिंगसाठी दुसरे विजेते आहेत स्वरा कांबळे, मार्डी, 34,446 ग्राहक क्रमांक आहे. यानंतर रोलिंग चेअरसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील.
रोलिंग चेअरसाठी पहिले विजेते आहेत करमदास फरताळे, पांढरकवडा, 37,412 ग्राहक क्रमांक आहे. रोलिंग चेअरसाठी दुसरे विजेते आहेत भावनाताई चिकटे, गोदनी, 39,184 ग्राहक क्रमांक आहे. यानंतर किचन रॅकसाठी चार ग्राहक विजेते होतील. किचन रॅकसाठी पहिले विजेते आहेत हर्षदा टेकाम, झरपट, 38,663 ग्राहक क्रमांक आहे. किचन रॅकसाठी दुसरे विजेते आहेत चंद्रभागा वासुदेव मेश्राम, अर्जुनी, 34,516 ग्राहक क्रमांक आहे. किचन रॅकसाठी तिसरे विजेते आहेत नसीम रियाज खान पठाण, बाबूपेठ, 37,977 ग्राहक क्रमांक आहे. किचन रॅकसाठी चौथे विजेते आहेत गणेश कवडू सोनुले, खरवड, 36,421 ग्राहक क्रमांक आहे. यानंतर किचन बास्केटसाठी पाच ग्राहक विजेते होतील. स्टील किचन बास्केटसाठी पाच ग्राहक. स्टील किचन बास्केटसाठी पहिले विजेते आहेत नवदुर्गा गजानन पचारे, पुनवट, 39,811 ग्राहक क्रमांक आहे. स्टील किचन बास्केटसाठी दुसरे विजेते आहेत बेबीबाई कुमरे, खैरगाव, 35,379 ग्राहक क्रमांक आहे.
स्टील किचन बास्केटसाठी तिसरे विजेते आहेत ओम झाडे, हिवरा मजरा, 34,146 ग्राहक क्रमांक आहे. स्टील किचन बास्केटसाठी चौथे विजेते आहेत आर्यन निमसटकर, मार्डी, 37,473 ग्राहक क्रमांक आहे. स्टील किचन बास्केटसाठी पाचवे विजेते आहेत वर्षा अनिल कुचनकर, बोटोनी, 37,651 ग्राहक क्रमांक आहे. यानंतर प्लास्टिक कंटेनर सेटसाठी पाच ग्राहक विजेते होतील. प्लास्टिक कंटेनर सेटसाठी पहिले विजेते आहेत तरुण मनोज ठेंगणे, सराटी, 39,122 ग्राहक क्रमांक आहे. प्लास्टिक कंटेनर सेटसाठी दुसरे विजेते आहेत तन्वी सहारे, पठाणपुरा वार्ड, चंद्रपूर, 37,964 ग्राहक क्रमांक आहे. प्लास्टिक कंटेनर सेटसाठी तिसरे विजेते आहेत सुनीता दिनेश काकडे, महागाव, 35,838 ग्राहक क्रमांक आहे. प्लास्टिक कंटेनर सेटसाठी चौथे विजेते आहेत उन्नती उमेश राऊत, यवतमाळ, 35,733 ग्राहक क्रमांक आहे.
प्लास्टिक कंटेनर सेटसाठी पाचवे विजेते आहेत अल्शिफा पठाण, राजूर, फातेमा चौक, 39,895 ग्राहक क्रमांक आहे. यानंतर स्ट्रे सेटसाठी आठ ग्राहक विजेते होतील. ठीक आहे ना? काढून टाका. स्ट्रे सेटसाठी पहिले विजेते आहेत लक्ष्मीबाई शंकर टेकाम, खातेरा, 35,290 ग्राहक क्रमांक आहे. जोपर्यंत पूर्ण नाव वाचून होत नाही तोपर्यंत बिलकुल मिक्स करायचं नाही. आवाज नाही आला पाहिजे मला.
मशीन चांगली चालू.
नाही, मशीन करा, मग नंतर चालू करा. स्ट्रे सेटसाठी दुसरे विजेते आहेत काजल दिलीप देशकर, समता चौक, बाबूपेठ, चंद्रपूर, 38,959 ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रे सेटसाठी तिसरे विजेते आहेत विहान रामचंद्र कापसे, जळका, 36,171 ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रे सेटसाठी चौथे विजेते आहेत कृष्णा मुकेश ताजने, दाताळा, चंद्रपूर, 37,238 ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रे सेटसाठी पाचवे विजेते आहेत सुनीता दिनकर मस्की, मारेगाव, 39,385 ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रे सेटसाठी सहावे विजेते आहेत तुषार प्रमोद निब्रड, धामणी, 35,208 ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रे सेटसाठी सातवे विजेते आहेत आशा रमेश जाधव, टेमुर्डा, 39,091 ग्राहक क्रमांक आहे.
स्ट्रे सेटसाठी आठवे विजेते आहेत रोहिणी विक्रम मेश्राम, सुर्ला, 34,004 ग्राहक क्रमांक आहे. यानंतर सिंगल हॉटपॉटसाठी 10 ग्राहक विजेते होतील. हो, बिलकुल, बिलकुल. सिंगल हॉटपॉटसाठी पहिले विजेते आहेत युवानी स्वप्नील वाटेकर, वेगाव, 34,654 ग्राहक क्रमांक आहे. सिंगल हॉटपॉटसाठी दुसरे विजेते आहेत पूर्वा संतोष मेश्राम, सेवानगर, 39,891 ग्राहक क्रमांक आहे. सिंगल हॉटपॉटसाठी तिसरे विजेते आहेत आरुषी संदीप गुरनुले, डोल डोंगरगाव, 36,191 ग्राहक क्रमांक आहे. सिंगल हॉटपॉटसाठी चौथे विजेते आहेत वंदना गिरीधर नागोसे, मारेगाव, 39,420 ग्राहक क्रमांक आहे. सिंगल हॉटपॉटसाठी पाचवे विजेते आहेत अनिता संतोष ननकटे, टेमुर्डा, 35,554 ग्राहक क्रमांक आहे. सिंगल हॉटपॉटसाठी सहावे विजेते आहेत साहिली प्रफुल्ल निखाडे, सिंधी वाढोणा, 39,027 ग्राहक क्रमांक आहे. सिंगल हॉटपॉटसाठी सातवे विजेते आहेत श्रेयस सुभाष अलोने, राजूर इजारा, 36,790 ग्राहक क्रमांक आहे.
सिंगल हॉटपॉटसाठी आठवे विजेते आहेत शशी मडावी, गिरसावळी, 37191 ग्राहक क्रमांक आहे. सिंगल हॉटपॉटसाठी नववे विजेते आहेत जयश्री अमोल झाडे, टेमुर्डा, 39637 ग्राहक क्रमांक आहे. आयुष सोनटक्के, भिवापूर वार्ड, चंद्रपूर, 37916 ग्राहक क्रमांक आहे. सिंगल हॉटपॉटसाठी 10व्या क्रमांकाचे हे विजेते आहेत, म्हणजेच आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आमच्या पांडे साहेबासाठी, भरपूर वेळ काढून आले. धन्यवाद पांडे साहेब, बसा. अशा प्रकारे आज दिनांक 29 सप्टेंबर 2024 रविवारला पर्व 12वे मधील सहाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 40 ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा रविवारचा आहे, पर्व 12वे मधील आहे. बुधवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या सर्वांसाठी.